नमस्कार मित्रांनो, YouTube channel three R family twenty सिक्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघूया दोन हजार चोवीसचा तुळशीचा लग्न. तुळशीच्या लग्नाची प्रथा कशी पडली तर प्राचीन काळात एक जालंधर नावाचा राक्षस चारीकडे उत खूप उत्पात करीत होतो. हे पराक्रम करूचा मागचा धाडस म्हणजे त्याची बायको वृंदा. वृंदाकडे होतो तो तिचो पतिव्रता धर्म. तिच्या प्रभावामुळे जालंधर सर्वव्यापी होतो. जालंधरच्या त्रासामुळे त्रस्त असलेले सर्व देवगण प्रभू विष्णूकडे गेले आणि त्यांच्या संरक्षणासाठी याचना केल्याने त्यांची प्रार्थना ऐकून देव विष्णून वृंदाचे पतिव्रता धर्म भंग करण्याचो निश्चय केलो. इकडे वृंदाचो सतीत्व नष्ट झालो आणि देवांशी युद्ध करताना जालंधरचा मृत्यू झालो. वृंदाक ही गोष्ट लक्षात दिली तेव्हा तिना रागात येऊन विष्णूक शाप दिलो, ज्या प्रकारे छळ करून माका तुम्ही पतिवियोग दिलास तसोच तुमच्या पत्नीचो छळपूर्वक हरण होयत आणि तुमका स्त्री वियोग सहन करून मृत्यूलोकात जन्म घेवचो लागात, असा म्हणून वृंदान पतीसोबत सती गेला. ज्या जागेवर वृंदा सती गेला त्या जागेवर तुळशीचा झाड उत्पन्न झाला. वृंदाने रागात विष्णूक शाप दिलो, माझा सतीत्व तुम्ही भंग केलास म्हणून तुम्ही दगड होशाल. त्या दगडाक शालिग्राम म्हणतात. जेव्हा तेव्हा विष्णू वृंदाच्या सतीत्वाचे फळ म्हणून तू कायमचा तुळस तुळस बनून माझ्यासोबत राहशील आणि माझ्यासोबत तुझा लग्न लावणाऱ्यांका पुण्य लागात असा म्हटल्यान. तेव्हापासून तुळशीविना शालिग्राम किंवा विष्णूची पूजा अपुरी मानली जाता. शालिग्राम आणि तुळशीचा विवाह प्रभू विष्णू आणि महालक्ष्मीच्या विवाहाचा प्रतिकात्मक विवाह हा. चला तर आपण आता बघूया पुढे तुळशी विवाह कसो संपन्न होता तो. आणि असेच ते करूक तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुढे बघूया आपण तुळशी विवाह कसो संपन्न होता तो.
संतती संपदा बहुतुमा दोन्ही स्थिर कर्मयोग
पुन्हा
वामदेवा भूषण सारे राष्ट्र.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा शुभमंगल सावधान वनवरा घेऊनिया वागरा ते मधु अर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा वधुवरा करिता दोघे करा ही उभी वाजंत्रे भाऊ लक्ष्मी मध्ये शुभमंगल.